जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज आलो आम्ही खेळायला. इकडे कुठे कुठे आले असतो खेळायला?
इकडे.
तिथे इकडे कुठे
बर्फी.
काय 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 आहे इथे? कुठे आले दाखव, हात दाखवून दाखव कुठे आहे. तिथे नाही, मागे दाखव. हा, तू जाते खेळायला, तू जा, मी तुझी व्हिडिओ करतो. हा, तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे आहे Garden. हे Garden कुठचं नक्की सांगा. चला साईच्छा दाखवतो. साईच्छा कुठे आहे? साईच्छा ये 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 लवकर ये, ये ये लवकर. अरे हात दाखव साईच्छा, असं असं कर. ये ये. अरे ये लवकर इकडे. का आलं? घाबरली? कशी घाबरली? कशाला घाबरते? जाऊया. ए कुठे जाऊया गुंडू? हा चल, झाला ना. खूप लाईन लागले बाबा. तुझा बॅलन्स किती आहे? ये ये खाली पकड, हा, पुढे पुढे ये, खाली नाही चढायचं. हा ये पुढे पुढे ये. ती बघ ती कशी चालते तसं चाला. ये येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. जा वर जा, एकदम पुरलं. जा पुढे जा. हा ये ये ये. घाबरी तो कशाला घाबरते? घाबरे. ये समीक्षा गेम खेळ इकडे.
थांब जरा, एक कर सगळं झिरो झिरो कर. झिरो म्हणजे असं कर, प्लेन कर. हा
फिरतोय.
हा ठीक आहे, चल. पहिला तुझं कुठचं, चल बोल लवकर. हे ना, हा माझं हे. अरे हा इथे गोल एकाला एका आहे ना इथे ना मी. हा
हा कुठला आहे? हे चालेल.
अरे हा रे,
जिंकली मी.
चल गोल माझा. चल क्रॉस गोल माझा, क्रॉस माझा, क्रॉस. कोणच जिंकणार नाही वाटतं,
कोणच नाही.
कोणच जिंकलं नाही. चल इकडला चढ, इकडला चढ. हा कसं दाखवलंय मगाशी चढायला. हा चढ, हात वर घे पहिला. हा तो हात वर घ्याय, असा वर घ्यायचा. हळूहळू चढ, कोण मागे आहे. हात वर घ्या, हा असा वर पकडायचा. तिला दाखव ग. हा ए पाय दे, अरे पाय दे इकडे. हा हा तो आता पाय वर घे. हे तू वर जा स्वरा. हा ठेव तो हात वर घे. हा हे पकड तिकडे, तो हात वर घे. माकड तरी बरं चढतंय. नॉनसेन्स. थांब ये बघ किती चढते. हे पकडा दिला. हा चढ वर, हात घे, हात वर घे, चढ चढ. ना जमत आहे, जाऊ दे, कॅन्सल कॅन्सल. कोण आहे? जा इकडे, जा इकडे, जा वर, जा इकडे, जा जा इकडे. डबल सीट नाही इकडे, यांचा लोड घेणार नाहीत. बस गुंडू हळूहळू फिरवा. टाटा कर. आधी आमची ही आहे घाबरी. हे गुंडू बसत त्याच्यात. अरे तू घाबरणार? हा इकडे बघून बोल. काय नाही घाबरणार? नाही घाबरणार? हा जा मग, बस जा.
हो दादा जरा हळूहळू फिरवा. ऐकलात काय? जरा हळूहळू फिरवा, हळूहळू फिरवा दादा, हळूहळू फिरवा, हळूहळू फिरवा दादा, हळूहळू फिरवा. हा हा गोल्डो गोल्डो, ते स्वराचा तोंड बघ, तिचं तोंड बघ. हळूहळू फिरवा, हळूहळू फिरवा. साईच्छा लागली घाबरायला. हा काय लाय काय लाय गेले बसायला पाहिजे ना. परत बसणार नाही बस. ए पडेल ती धाम. स्वराची पण अवस्था तशीच झाली ती बघ. स्वरा बघ, हे ही पण घाबरी आली, ही पण घाबरी, देव दोघं पण घाबरे. साईच्छा बघ. ए बस करो भाई, बस कर, स्टॉप कर, स्टॉप कर. रडवी. ए, ए कसं वाटलं? मस्त वाटलं. मग रडते कशाला? हा ए रडली कशाला? कशाला रडली? हा घाबरली? <laughs> परत बसशील नाही ना? हा बापाचे पैसे वाचवायचे, लक्षात ठेवा. चल स्वराची मला अवस्था तीच झाली. कसं काय आलं? घाबरली, रडली स्वरा. ए रडवी बोल, रडवी. हा तो रडणार आणि तू रडलीस ती. चल दुसरीकडे जाऊया, चल. कसा आहे गोळा? गोळा कसा आहे? हे ये काय पाहिजे? काय पाहिजे? काय खाणार? चम्मच गोळा की गोळा?
सगळे काळा काढतात ते. हे घे ग, या लवकर. हे स्वरा ये धर, सगळ्याला तेच घेतलंय काळा कट्टा.
अरे सांडलं.
सगळं हे होणार तिचं. खा ती बस स्वरा कशी खाते. ए पडणार पडणार तिचं. तिला पहिला भरवा, नंतर काय ते करा. वर उचल गोळा, उचल पुरलं वर. बाप रे, वर असं चूप. तोंड दाखव तुझं तोंड. झालं खाऊन? झालं नाही का? हा मग आता कुठे जाणार? आई वाट बघते. मग चल टाटा कर सगळ्यांना. इथे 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 कर टाटा इथे. चला बाय बाय, जय महाराष्ट्र. <laughs> हम्म.